विजयी मेळावा केवळ मराठीपुरताच, Raj Thackeray ंच्या वक्तव्यानंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स वाढला. राजीनामा दिलेला नाही, भाजपाकडून विचारणा नाही, जयंत पाटलांनी राजीनाम्याचं वृत्त फेटाळलं. Shivsena पक्षचिन्हावर ऑगस्टमध्ये सुप्रीम सुनावणी, कोणाचं नाव दुसऱ्याला द्यायचा अधिकार आयोगाला नाही, उद्धव ठाकरेंची निवडणूक आयोगावर टीका. प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी 2 जण ताब्यात, तर गायकवाडांच्या समर्थनार्थ मराठे एकवटले. गणेशोत्सवापूर्वी Mumbai गोवा महामार्गावरील खड्डे बुजवा, अन्यथा कारवाई होईल, राणेंचा इशारा. कराडने 2 वेळा जीवे मारण्याचा प्रयत्न केला, माजी उपसरपंच तानाजी धुमाळ यांचा आरोप. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा, कोल्हापुरातील गडहिंग्लज येथे मोर्चाचं आयोजन. पुण्यातील गुडलक कॅफेवर कारवाई, बन मस्क्यात काचेचे तुकडे आढळल्यानं कारवाई, गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित.